वृक्षारोपण करताना पंधरा ऑगस्ट निमित्त वृक्षारोपण करताना राज तरुण मंडळाचे अध्यक्ष युवराज कांबळे. वृक्षारोपण करताना राज तरुण मंडळाचे उपाध्यक्ष सिद्धू कांबळे. सुट्टी नाही यंदा, काय जबरदस्त झाडे लावणार दिसते. तरी छान, खूप खूप छान कार्यक्रम मंडळातर्फे वृक्षारोपण. तरी मंडळाच्या सभोवती अशी पन्नास झाडं लावलेली आहेत या राज तरुण मंडळाने. प्रत्येक मंडळानं असं कार्य जरा करावं. राज तरुण मंडळ खजानीस सुट्टी नाही, बुरमात चांगली झाडं येतात, म्हणजे पाणी लय मिळत नाही त्याला, पाहिजे तेवढे घेते ते ओढून आणि बाद होत नाहीत, मुळं बाद होत नाहीत. दहा तर झाडे लावावी तरच निसर्गाचा समतोल राहील मित्रांनो, लक्षात ठेवा. नुसतं डॉल्बीचा दणदणाट आणि हे काय चालणार नाही, ते ज्या सकट असे पण कार्य पाहिजे समाजहितासाठी. आणि भविष्याकडे लक्ष देऊन प्रत्येकान तरुण मंडळाने जरा वर्षाला दहा तर झाडे लावली पाहिजेत. लक्षात ठेवा. ते वृक्षारोपण राज तरुण मंडळाने केलेले आहे. त्या आपल्या लहान मुलांनी आत्तापासून असं शिक्षण दिलं पाहिजे झाडं जगवण्यासाठी, तरच ही पुढे झाडं लावू शकतील. नाही तर आपण यासनी नुसतं नाचा नाचा रे डॉल्बी आलाय असं करून चालणार नाही. असं सामाजिक संदेश त्यासनी दिलं पाहिजेत. वृक्षारोपण करून ते असे त्यासनी शिकवलं पाहिजे झाडं लावण्यासाठी, त्यासनी प्राधान्य त्यांच्या पाठीशी त्यासनी पुढे पुढे सामाजिक कार्यात वृक्षारोपण करण्यासाठी महिलांनी पण, प्रत्येक तरुण मंडळाच्या तील महिलांनी पण पुढे यावे. राजेंद्र कांबळे हे एस टी महामंडळामध्ये ड्युटीवर असून असून सुद्धा एस टी निम्म्यात थांबवून आलेले आहेत. वृक्षारोपण चालू आहे असे मंडळाकडून, त्यामुळे त्यांच्या हस्ते वृक्षारोपण चालू आहे मित्रांनो. पूर्ण महाराष्ट्रावर संदेश गेला पाहिजे. एस टी ड्रायव्हर असून वृक्षारोपण त्यांच्यातर्फे होत आहे. कामात व्यस्त असून पण आलेले आहेत ते वृक्षारोपण करण्यासाठी. तरी मित्रांनो असे कार्य प्रत्येकाच्या हातून होऊन दे. येथील शिक्षक कृष्णात कांबळे सर यांच्या हस्ते वृक्षारोपण होताना मित्रांनो, सरांचं सामाजिक कार्यात खूप मोठे योगदान आहे.
पुढे एक झाड लावायचं आहे.
गाडी जोडूया.